हे आमचे गुंजाळदाजी आता पंढरपूरमध्ये आहात. बापून गणी. हे पहा आमचे गुंजाळदाजी, आमचे गुंजाळदाजी, आमचे गुंजाळदाजी दिंडीमध्ये पण होते आणि आता ते पंढरपूरमध्ये या ठिकाणी चंद्रभागेचं स्नान करून पांडुरंगाचं दर्शन घेऊन आता त्यांची आमची भेट झालेली आहे.
मार्गस्थ झाले परत पुन्हा घराकडं.
आणि आता ते परत घराकडे निघण्याच्या मार्गावरती आहेत. पण त्यांचं तसं काही सांगता येत नाही, थांबले कुठं फराळाला तर काही सांगता येत नाही.
थांबणार नाहीये, आम्ही डायरेक्ट घर गाठणार आता.
नाही नाही, फराळ घेतल्याशिवाय जाऊ नका माऊली. आता आमच्या इथं कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे, लगेच फराळाचा होणार आहे.
टाइम लागेल मला तोपर्यंत मी बराच रन काढणार.
बरं बरं. हे बा, हे पंढरपूर आहे बरं का माऊली, पंढरपूर आहे. आमचे गुंजाळदाजी पंढरपूरमध्ये सापडले. लोकांचे लोक हरवा द्या, आमचे सापडा द्या. हा, लोकांचे दाजी हरवा द्या, आमचे दाजी सापडा द्या. म्हणजे आम्ही किती भाग्यवान आहात. उगाच आम्ही तुम्हाला बहिणी नाही दिल्या.
एवढं झालं.
मग तसे आम्ही हुशार आहे गागरे सगळे.
आमचे भाग्य ते आहे की नाही?
आम्ही गागरे हुशार आहे का नाही?
हो.
हे दरवाजा बघा. हे पंढरपूर आहे बरं का माऊली सगळं. तेव्हा पंढरपूर आहे. तुम्ही म्हणता ना बा कुठली शूटिंग दाखवू राहिले, तसं काही नाही आहे. हे बघ, हे पंढरपूरची शूटिंग आहे, तुम्ही बघा. हे आम्हाला दाजीला खोटं बोलता येत नाही. आमचे दाजी बोलतील तर खरंच बोलतील. या बा पंढरपूरमध्ये सगळ्या गाड्या हजर झाल्या. या बा पंढरपूरचे वारकरी गण लावून चालले.
तुम्हाला तालुका कोणता आहे?
कोणता?
तुम्हाला?
राहुरी.
राहुरी का?
हो, आम्ही राहुरी तालुक्यातले.
हा?
प्राजक्ता तनपुरे आहे का नाही? आमच्याकडं प्राजक्ता तनपुरे, सुजय विखे.
विखे आमच्याकडे बी आहे ना.
आहे का? कोणता?
सुजय जरा विखे. आता पाड्याला तेच ना.
हा, तुम्ही भाग कोणता आहे तुमचा?
आमचा नगर भाग.
नगर पण पारनेर असा काही?
नगरचे.
नगरमध्येच आहे का?
अहमदनगर आहे.
हा हा.
कर्जत तालुका आहे.
कर्जत तालुका आहे.
हा.
मग आपल्याच भागात आहे तुम्ही.
तुमच्या भागात आहे झालं.
नगर जिल्हा आहे आपला.
हा, पारनेर तर पारनेर परत नगर जिल्हा आहे, पारनेर तालुका हा.
हे पहा गुंडाजी, आपण पाहत आहात गुरुवर्य दिगंबर महाराज चिनावलकर मठ पंढरपूर. हे पहा आमचे दाजी पंढरपूरमध्ये भेटलेले आहात. हे पहा तारा पंढरपूर नाव हे पहा. कोणी खोटं बोलायचं काम नाही. बस आलेली, थोडं मागं सरकू. हे बा पंढरपूर बस. हे बा तुम्ही म्हणता ना दाजी पंढरपूरमध्ये नव्हते, हे मी मान्य करणार नाही. आज साक्षात पंढरपूरमध्ये भेटलेले आहात.
तुम्हाला पंढरपूर मठाचं नाव दाखवलंय, गुरुवर्य दिगंबर महाराज मठ तुम्हाला दाखवलाय व्हिडिओमध्ये. सर्व तांभेरे गोटा वस्तीला कळवण्यात येते की आमचे दाजी पंढरपूरमध्ये सापडले. गुंजाळ दाजी. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली.
जय हरी.
जय हरी, जय हरी. मग तुमच्यावरच व्हिडिओ स्टॉप करतो.